या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्कार. शाकुंतल कलामंदिर प्रस्तुत स्वयंसिद्धा या podcast मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजची आपली स्वयंसिद्धा आहे डॉक्टर सुरेखा पंडित. ती PhD आहे सायकोलॉजी या विषयात आणि तिने तिच्या सेरेब्रल पाल्सीच्या मुलाला वाढवताना जो संघर्ष केला आहे त्याची कहाणी आपण आज विशेषतः ऐकणार आहोत. सुरेखा, नमस्कार.
नमस्कार.
तुझं बालपण आणि तुझं शिक्षण ह्याबद्दल आम्हाला माहिती सांग.
माझं बालपण पुण्यातच गेलं. माझा जन्मही पुण्यातला. त्यानंतर घर आमचं सगळं पुण्यातच होतं. माझी शाळा रेणुका स्वरूप, माझं कॉलेज गरवारे कॉलेज आणि असं सगळं शिक्षण पुण्यातलं आहे. गरवारे कॉलेजमधून मी 1978 साली BA झाले. 1980मध्ये पुणे विद्यापीठातनं मी MA केलं.
सायकोलॉजी.
सायकॉलॉजी. आणि त्याच्यानंतर 1982ला माझं लग्न झालं.
आणि मग तेव्हा तू नोकरी कुठे करत होतीस?
तेव्हा मी गव्हर्नमेंटच्या एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये नोकरी करत होते, जेव्हा लग्न झालं तेव्हा.
बर.
आणि मग त्यानंतर निखिलचा जन्म झाला, म्हणजे मला मुलगा झाला.
जुळ्यातला होता ना?
ते दोघंही जुळे होते, पण ते डॉक्टरांना शेवटपर्यंत कळलं नाही की ते जुळे आहेत. त्यामुळे त्यांना ओव्हरलॅपिंग ट्विन्स म्हणून ट्रीट केलं गेलं आणि त्यामुळे त्यातला एक जन्मल्याबरोबर एक अर्ध्या तासाने गेला आणि निखिल होता 8-10 महिन्यापर्यंत तो नॉर्मल आहे असं आम्हाला वाटत होतं. कदाचित तो जन्मापासूनच त्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट असेल, पण 10 महिन्याचा असताना फक्त डायरियाचं निमित्त झालं आणि त्याला सेरिब्रल पाल्सीचा अटॅक आला.
त्यानंतर तुला त्याला वाढवताना तेव्हा तुझे मिस्टर म्हणजे निखिलचे वडील तुला मदत करत होते. मग तू तेव्हा नोकरी सोडली होतीस
हो, हो. नोकरी निखिलसाठी सोडली होती.
आणि मग 8 वर्षाचा तो झाला
हां, आठवं लागलं त्याला.
त्याला, हा, आणि तेव्हापर्यंत तू नोकरी करत नव्हतीस.
हां. नाही, नाही.
आणि मग त्यानंतर अचानक निखिलचे वडील गेले.
हो, हो.
त्यांचं वय किती होतं तेव्हा आणि तुझं?
35. 31.
आणि त्यानंतर एकट्याच्या जीवावर त्याला वाढवणं, पैसे कमवणं ही खरं म्हणजे सत्व परीक्षा होती. तर त्याबद्दल तू सांग.
त्याला 8वं वर्ष लागलं आणि त्याचे वडील गेले. त्यानंतर सगळ्याच गोष्टी मला एकटीला करायच्या होत्या, कारण त्याचे बाबा गेल्यामुळे मला नोकरी करण्याची गरज होती.
परत नुकताच मला वाडिया कॉलेजला इंटरव्ह्यूला कॉल आलेला होता. ते गेल्यानंतर मी लगेच इंटरव्ह्यूला गेले. मला लगेचच नोकरी मिळाली.
लेक्चरर.
लेक्चरर म्हणून मला नोकरी मिळाली. 2 जूनला ते गेले आणि 5 जुलैला मी पहिलं लेक्चर घेतलं. आणि तेव्हापासून एक विशिष्ट प्रकारचं माझ्या आयुष्यालाच एक वेगळं वळण लागलं. कारण माझ्यावरती खूप मोठी पालकत्वाची जबाबदारी येऊन पडली आणि हे पालकत्व खूप अवघड होतं. कारण की तो स्वतः काहीच करू शकत नव्हता. म्हणजे सकाळी ब्रश करण्यापासून सगळं मलाच करावं लागायचं. त्याचं सगळं करून, त्याचं आवरून सकाळी 7 वाजता मला घराबाहेर पडावं लागायचं. ते कॉलेज करणं, त्याचं करणं, त्याच्यामध्ये पैशाचे प्रॉब्लेम, अनेक गोष्टी होत्या की ज्याच्यातनं मला मार्ग काढण्यासाठी खूप वेगळ्या प्रकारचा विचार करण्याची गरज होती.
आणि त्याच्यासाठी तुला मग कोणी काम मदतीला बाई वगैरे ठेवावी लागली असेल?
त्याच्यासाठी बाई ठेवावी लागली, पण ती उशिरा यायची आणि मला सकाळी 7:10 वगैरे घर सोडावं लागायचं. मग मी त्याला माझ्याबरोबर त्याचं सगळं आवरून त्याला व्हीलचेअरवर मध्ये बसून शेजारी एक ग्राउंड फ्लोअरला घर होतं तिथे नेऊन सोडायची. मग त्या त्याला शाळेत नेऊन सोडायच्या, कारण त्याला सेंटर फॉर स्पेशल एज्युकेशनमध्ये शाळेत घातलेला होता. मग त्याला मी शाळेत त्या बाई नेऊन सोडायच्या आणि मग त्याच्यानंतर शाळेतनं आणल्यावरती त्याला बाई होत्या सांभाळायला.
पण त्या तुझ्या ज्या शेजारी किंवा तिथल्या ज्या होत्या शेजारीच म्हणू आपण, त्यांचा तुला सहकार्य होतो?
प्रचंड सहकार्य होतं.
नाहीतर कारण मुळात नॉर्मल मुलाला सांभाळायला लोक कुरकुरतात, हा तर खूपच म्हणजे बेड रिडनच किंवा व्हीलचेअरवरच मुलगा होता.
हो, हो, हो. बेडरिडन. हां, हो, हो. मग त्यांचं सहकार्य म्हणजे मी शेवटची 4 वर्ष तर तो 20 वर्षाचा होऊन गेला.
बर.
शेवटची 4 वर्ष तर त्याला तो हाताने किंवा पायाने काही करू शकत नव्हता. त्याच्या हातामध्ये ग्रीप नव्हती. त्यामुळे त्याला कुठल्याच गोष्टी म्हणजे त्याला वर्कशॉपला ॲडमिशन घेता आली नाही. त्यामुळे 16 वर्षानंतर तो घरीच होता. मग 16 वर्षानंतर जेव्हा तो घरी होता, त्यावेळेला मी कॉलेजला जाताना त्याला मी लॉक करून जायची. म्हणजे त्याला डबल बेडवर ठेवायची आणि घर लॉक ओढून जायची लॅचचं हे करून. आणि मग मजल्यावर सगळ्यांकडे किल्ल्या होत्या. त्या प्रत्येकजण थोडा-थोडा वेळ उघडून बघायच्या, की "निखिल कसा आहेस? आई येईल हं आता." म्हणजे त्याला कोणीतरी माणूस आहे, अशी जबाबदारी.
पण तुला सहृदयी तुझे शेजारी भेटल्या त्या बायका, नाही तर कठीण होतं हे.
हो, खूप चांगले होते. माझे सगळे शेजारी खूप चांगले होते.
आणि मग तुझा त्याचा खर्च आणि औषध पाणी, तर तुझा पगार तुला पुरत नव्हता. मग तेव्हा तू काय केलंस वेगळं जोड व्यवसाय किंवा?
अजिबातच नव्हता. पगार फारच कमी होते तेव्हा. त्यातून मी ट्रेन्ड नव्हते. MA होते फक्त. त्यानंतर मला B.Ed करावं लागलं. B.Ed झाल्यावरही थोडाफार पगार वाढला, पण तरी खूप कमी पडायचे पैसे. मग त्याचं औषध पाणी, त्याच्या बाईचे पैसे, त्याचाच खर्च खूप होता. त्यामुळे मग मी खूप छोटे-छोटे व्यवसाय केले. एम्ब्रॉयडरी तर मी खूप लहानपणापासून करत होते. मग त्याचं मी व्यवसायात रूपांतर केलं. त्याच्यानंतर अगदी म्हणजे खूप जणांना माहीतही नाहीये, की मी खव्याच्या पोळ्यांच्या ऑर्डर घेऊन त्या करून देत होते.
फॉल पिको करायची.
बर,
₹15 फक्त फॉल पिकोला त्यावेळेस मिळायचे. पण त्या ₹15 माझ्या दृष्टीने खूप किंमत होती त्यावेळेला.
मोठी किंमत होती.
कारण ₹15 म्हणजे म्हणजे असं साठवत-साठवत त्याच्या किमान औषधाचे पैसे तरी आपल्याला महिन्याला साठवायला पाहिजेत. असं करून मी ते पैसे साठवायची. आर्टिफिशियल फ्लॉवरचे बुके करायची, ते द्यायची.
बर,
तर बऱ्याच गोष्टी मी अशा जे मला येत होतं त्याचं मी व्यवसायात रूपांतर करण्याचा प्रयत्न केला. सगळ्याचं रूपांतर झालं असं नाही. कारण ह्या सगळ्यामध्ये परत मला तेवढा वेळ पण देणं शक्य नव्हतं.
म्हणजे कलेतून तुझ्या तू पैसे मिळवायचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला आणि माझी मेन नोकरी वाडिया कॉलेजची होती. पण मग पैसा पाहिजे म्हणून मग मी अभिनव कला महाविद्यालयाला 13 वर्ष जवळ-जवळ व्हिजिटिंग शिकवायला जात होते.
बर,
त्याच्यानंतर सेवा सदनमध्ये मी महिन्याचे ₹480 मला मिळायचे. ₹25 तासाने मी शिकवायला जात होते. आणि नंतर मग मी इंदिरा इन्स्टिट्यूटला शिकवत होते. पण असं म्हणजे इकडे 2 तास, तिकडे 2 तास असं करून, करून मी पैसे गोळा केले अक्षरशः. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात स्वतःकडे तर मला कधीच लक्ष द्यायला वेळ झाला नाही. म्हणजे आपण ज्याला म्हणूया एक्सरसाइज करणं किंवा स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं. कारण जशी वेळ मिळेल तसं मी खायची. वेळ मिळाला नाही तर खायची सुद्धा नाही मी. जवळ-जवळ 24 तासातले 20 तास मी काम करायची.
फक्त 4 तास झोपायचीस.
जेमतेम 4-4.5 तास.
पण एक परमेश्वराची कृपा, तू कधी आजारी पडली नाहीस. नाही तर कसं कोणी केलं असतं तुझं किंवा निखिलचं.
बरोबर आहे. परमेश्वराचीच कृपा आहे. आता ही सगळी महाराजांची कृपा आहे, त्याच्यावरच सगळं चालू आहे. खूप खूपच स्ट्रगल होता. म्हणजे काय असतं, की फिजिकल स्ट्रगल आपण कसाही हँडल करू शकतो. पण आर्थिक गोष्टींमधनं मार्ग काढणं खूप अवघड असतं आणि कुठेही कोणीही ₹5 सुद्धा आपल्याला कन्सेशन देत नाही. पण मला माझ्या नशिबाने म्हणा किंवा मजल्यावरची तर लोकं म्हणजे आमचं एक कुटुंब असल्यासारखे आम्ही राहत होतो. अजूनही ते लोकं माझ्यासाठी खूप गोष्टी करतात. मला त्यांचा खूप सपोर्ट आहे.
वा,
आणि कुठेही म्हणजे मी घरात नसले तरी मला त्याची काळजी कधीच वाटली नाही.
हा फार महत्वाचा भाग आहे, कारण नाही तर कठीण होतं तुला.
बरोबर आहे. हं.
आणि पुढे तू तो मोठा होत गेला, 20 वर्षाचा होऊन गेला, म्हणजे बाकी त्याची शारीरिक डेव्हलपमेंटच सगळी होत होती, त्याबद्दल तू सांग.
हो. होत होते. तो 8व्या वर्षी त्याचे बाबा गेले. त्याच्यानंतर तर आमचं सगळं रुटीन चालू होतं. म्हणजे रुटीन म्हणजे मला इकडे-तिकडे बघायला वेळच नव्हता. मी माझं नोकरी आणि माझा निखिल एवढंच माझं आयुष्य होतं. जसा-जसा तो ॲडोलेसन्स स्टेजमध्ये आला, जसा तो कुमार अवस्थेमध्ये आला आपण म्हणूया किंवा मोठा झाला, तसे मग जे प्रॉब्लेम्स आपण म्हणतो की मुलींना येतात, तसेच प्रॉब्लेम्स मुलांनाही येतात हे मी अनुभवले.
हा,
त्याला त्याची बाकीची सगळी वाढ किंवा त्यांची इंटरनल सगळे जे बदल होतात आपल्यामध्ये, ते सगळे नॉर्मल मुलांसारखे होत होते. पण त्याला कुठेही आउटलेट नव्हता. त्यामुळे तो प्रचंड एक्साईट व्हायचा, प्रचंड त्रास द्यायचा, म्हणजे आरडाओरडा करायचा, चिडचिड करायचा, कारण त्याच्या कुठल्याच भावनांना आउटलेटच नव्हता.
चिडायचा, व्यक्त करता येत नव्हतं त्याला,
आणि मग त्याच्यातून मार्ग काढताना मला खूप जड गेलं, कारण मी एकटी घरात, त्याला त्याच्याबरोबर ते राहायचं म्हणल्यानंतर त्याला घेऊन बसायचं म्हणलं तरी तो एक्साइट झाला की खूप त्रास द्यायचा, अक्षरशः दंडांना चावायचा, व्हायलंट नाही व्हायचा तो, कारण त्याच्याकडे फिजिकल तेवढी एनर्जीच नव्हती.
व्हायलंट व्हायचा का? ताकद नव्हती.
पण तो दंडाला चावायचा, धरलं असं त्याला की एक्साइट झाल्यानंतर, इतका की तो माझ्या दोन्ही दंड काळेनिळे झालेले असायचे. डॉक्टर म्हणाले होते की तो आता मोठा झालाय, तर तुम्ही दर 6 महिन्यांनी टिटॅनस घ्या, इतका तो हे करायचा. पण तो एक्साइट झाल्यानंतर मला चिडून चालणार नव्हतं, कारण त्याची कंडिशन मला माहीत होती की तो का एक्साइट होतोय. त्याच्या बाबतीमध्ये मी इमोशनली इतकी अटॅच्ड होते की मी त्याला कधी 4 बोटं सुद्धा उठवली नाहीत, मी कधी ओरडले नाही त्याच्यावर, कारण मला माहीत होतं की तो हे मुद्दाम करत नाहीये, ही त्याची अवस्था आहे आणि त्या अवस्थेमधून तो असं करतोय. त्यामुळे मी खूप शांतपणाने घेण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या सगळ्यांमधून ज्या वेळेला पुढे जायचं ठरवलं त्यावेळेला साधारण शेवटची 4 वर्ष आम्हाला खूप जड गेलं, कारण त्याला मग एपिलेप्टिक कन्व्हर्जन्स यायला सुरुवात झाली, इमोशनल आउटलेटच नाही, त्यामुळे कन्व्हर्जन्स यायला सुरुवात झाली, सप्रेशन खूप झालं भावनांचं. आणि मग त्याच्यातून दरवेळेला कन्व्हर्जन आलं की त्याला ॲडमिट करून कंपोज द्यावं लागायचं, IV द्यावं लागायचं. आणि मग नंतर नंतर डॉक्टर
मग तू गावात राहत होतीस, मग तिथून कुठे तू त्याला कुठल्या डॉक्टरांकडे
गावात राहत होते. मी इकडे निरामय नर्सिंग होममध्ये डॉक्टर शिशिर मोडक यांच्याकडे त्याला आणायची, ॲडमिट करायची.
ऍडमिट करायचं, इंजेक्शन देऊन परत न्यायचं? त्यावेळी तू कधीही चिडली नाहीस, रागवली नाहीस त्याच्यावर नाही, स्वतःवरही रागा केला नाहीस, माझ्या वाट्याला हे का आलं असं कधी वाटलं नाही तुला?
कधीच नाही, कधीच कधीच नाही, कधीच नाही, कधी वाटलं नाही.
मग हे विशेष आहे, नाही तर नॉर्मल मुलांसुद्धा वाढवताना आयांना किंवा वडिलांचं किती रागवतात, फटके मारतात. मग हे तर विशेष आणि पूर्ण हा अंथरुणालाच खिळलेला मुलगा होता, तेव्हा ते खरंच तुझं कौतुक आहे, तुला असं वाटलं नाही. असं कसं काय तुझ्यात एवढं सिम्पथी कशी काय आली?
खरं तर निखिल जेव्हा सेरिब्रल पाल्सी आहे असं आम्हाला कळलं, त्याला जेव्हा तो अटॅक आला, तेव्हा आम्ही दोघांनीही असं ठरवलं होतं की ठीक आहे, आता जे काही आहे ते ॲक्सेप्ट करायचं आणि त्याला प्रामाणिकपणे ट्रीटमेंट द्यायची. त्याच्या नशिबात जेवढी सुधारणा असेल तेवढी होईल, नाहीतर आपण त्याला आहोतच आयुष्यभर. आणि या एकाच कारणासाठी मी पूर्णपणे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलं. बाकी इकडे तिकडे कुठल्याही गोष्टींमध्ये मी फार लक्ष दिलं नाही. माझी नोकरी, त्याला सगळ्या गरजा त्याच्या पुरवणं, त्याला मी कधीही सेरिब्रल पाल्सी किंवा हँडिकॅप मुलासारखा वागवलं नाही.
पूर्ण नॉर्मल मुलांसारखं त्याचं सगळं केलं. मला पैशाचा प्रॉब्लेम येत होता, पण मी त्याला लागणारा पैसा कुठेच कमी पडू दिला नाही.
जसं तुला शेजाऱ्यांचा चांगला अनुभव आला, तुझ्या शेजारणींचा, तसं तुला नात्यातल्यांचा काही त्रास झाला असणार.
हो, म्हणजे खरं सांगायचं तर हे आपण असं म्हणतो की लोकं सुशिक्षित आहेत, हँडिकॅप मुलांना मदत केली पाहिजे वगैरे, आपण खूप मोठमोठ्या गोष्टी ऐकतो. पण जो त्या फेजमधनं जातो ना, त्यावेळेला त्याला कळतं की ₹100 तिकीट सुद्धा त्यांच्या शाळेच्या कार्यक्रमांसाठी लोकं घ्यायला तयार नसायची. किंवा आपण म्हणूयात की शिवाजी दुसऱ्याच्या घरात जन्माला यावा असं प्रत्येकाला वाटतं. तसं आमच्या घरात सुद्धा असं झालं की हँडिकॅप मूल झाल्यानंतर सगळ्यांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला.
अगदी खरं. म्हणजे तू गुन्हेगार आहेस असं त्यांना वाटायला लागलं.
हां, जणू काही मी गुन्हेगार आहे. पण असं नाही की बाबा ही एकटी आता नवऱ्याच्या पश्चात त्याचं सगळं करतीये. अक्षरशः मी जेवण सुद्धा माझं कधी वेळेत झालं नाही. कारण त्याला एकदा त्रास व्हायला लागला की रात्री 2-2 वाजेपर्यंत मी त्याच्यासाठी जागायची. त्यामुळे फार आपण म्हणलं तर फार कोऑपरेशन मला नाही मिळालं.
नाही मिळालं. पण तू तर म्हणलीस की काही वेळेला तुला असं सांगत एखाद्या समारंभाला बोलवलं की तू एकटी आहे, त्याला घेऊन येऊ नको,
हो. हो, हो. असं मला आमंत्रण यायची की तू ये, पण निखिलची काही सोय होत असली तर तू ये आमच्याबरोबर.
तरच ये. म्हणजे त्यांना तो असा अपंग मुलगा त्यांच्या समारंभात नको वाटायचा.
हां. <coughs> म्हणजे त्यांना त्याचा कमीपणा वाटत असेल, पण मला कधीच त्याचा कमीपणा वाटला नाही. मी ज्या समारंभामध्ये मला आमंत्रण यायचं की तुम्ही निखिलला घेऊन या, आपण ॲडजस्ट करू, आणि तिथेच मी जायची. कारण मी माझ्या मुलाला खूप महत्त्व दिलं होतं.
अशाच ठिकाणी
कारण मी जर महत्त्व दिलं तर लोकं त्याच्याकडे प्रेमाने बघतील असं मला वाटायचं. त्यामुळे मी त्याला कधीच कमी लेखलं नाही किंवा इकडे न्यायचं नाही, तिकडे न्यायचं नाही असं केलं नाही. आणि जसं मी म्हणलं की मला इतर लोकांचे अनुभव आले, तसे चांगले पण खूप अनुभव आले मला.
चांगली माणसं पण भेटली,
खूप माणसं चांगली भेटली. मी राहत होते तिथली सगळी माणसं, त्यांच्यामुळे मी आज इतकी उभी आहे. प्रचंड कोऑपरेशन होतं त्यांचं. इव्हन मी त्याला घेऊन जायची रिक्षेनी, तर अगदी व्हीलचेअर बंद करून रिक्षेत ठेवण्यापर्यंत रिक्षेवाले मदत करायचे. असं काही नाही की वाईट माणसं भेटली असं.
चांगली भेटली,
हां, आणि मी माझाच अप्रोच मुळात त्याच्याकडे बघण्याचा खूप पॉझिटिव्ह होता. मी कधीच त्याचं वाईट वाटून घेतलं नाही, नशिबाला दोष दिला नाही किंवा हे असं झालं याला कोणी किंवा कोणीतरी याला जबाबदार आहे असंही मी धरलं नाही.
हे फार महत्वाचं आहे. माझ्या वाट्याला का आलं?
ठीक आहे, जे माझ्याकडे आलंय ते मला आनंदाने भोगायचंय आणि त्याला आनंद द्यायचा आहे. कारण मी रडत बसले असले तरी मला भोगायला पाहिजेच होतं ना ते. मग आनंदाने भोगावं ना.
आणि त्याला तू म्हणालीस मला की त्याला एक्सप्रेशन्स नव्हती, पण तू रडायला लागलीस तर त्याला त्रास व्हायचा.
हो, हो. काय व्हायचं, त्याचे बाबा गेल्यानंतर नाही म्हणलं तरी खूप मोठ्या जबाबदाऱ्या माझ्यावर पडल्या होत्या सगळ्याच. नोकरी करण्यापासून सगळ्या. आधी मी त्याचं करत होते, पण मी नोकरी सोडलेली होती. एकतर्फी त्याचंच करत होते. ते गेल्यानंतर मला नोकरी करावी लागली आणि मग कधीतरी रात्री त्याला झोपताना गोष्ट सांगायला लागायची किंवा काहीतरी बोलावं लागायचं त्याच्याशी. कधीतरी त्याच्या शेजारी झोपल्यानंतर त्याला म्हटलं, "निखिल आता मला खूप कंटाळा आलाय रे, मी झोपते." तर तो अत्यंत प्रेमाने असा गालावर हात फिरवायचा. म्हणजे त्याला कळायचं की आई दमली आहे.
तेवढं कळायचं.
किंवा आईला त्रास होतोय, आई दम, एवढं कळायचं. तो बाकी काहीही एक्सप्रेस करू शकत नव्हता, काहीच नाही.
बोलू शकत नव्हताच, पण हे सुद्धा एक एक्सप्रेशनच होतं ना त्याचं.
<coughs> नक्कीच. आणि एकदाही त्या मुलानी, तो फक्त हँडिकॅप होता म्हणून त्याला जो त्रास होत असेल तो त्रास मला झाला. अदरवाईज त्यांनी त्याच्या इंडिव्हिज्युअल स्वभावाने मला कधीच त्रास दिला नाही. मी जसं म्हणेन तसं तो सगळं करायचा. शेवटची 2 वर्ष फक्त त्याला खूप त्रास झाला. मग त्याच्या एक्साइटमेंट वाढल्या आणि मग त्याचे सगळे जे 13व्या वर्षापासूनचे बदल होते ते मी सगळे असं एक मला एक अभ्यास करायची इच्छा होती की असं त्याला का झालं आणि हा नॉन क्युरेबल डिसीज आहे हे मला माहीत होतं. तो बरा होणार नाही यातनं. त्यांचा लाईफ स्पॅन सुद्धा मला माहीत होता. पण तरीही मी काही गोष्टी नोंद करून ठेवत गेले की त्याच्या हाताचे पोझिशन कशी आहे, पायाची कशी आहे, त्याची नखं कशी होत आहेत. आणि मग त्याचा मला नंतर खूप फायदा झाला. म्हणजे तो त्याला 20वं वर्ष लागलं आणि तो गेला.
तो गेला, अचानक गेला का तो आजारी पडला होता?
20व्या वर्षी गेला. नाही, त्याला कन्व्हर्जन्स, मी म्हणलं ना, कन्व्हर्जन्स येत होती, त्याच्यातच तो कोमात गेला.
येत होती. अच्छा.
आणि म्हणजे रात्री कोमात गेला आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता गेला तो.
तुला तो खूप धक्का असणार आहे तेव्हा तो गेल्याचा.
हो, धक्का म्हणजे माझं सगळं मोकळंच झालं ना, काहीच काम नाही आता मला.
व्हॅक्यूम म्हणतात तसा झाला.
एकदमच म्हणजे मला काही घरात काम नाहीये, तो नाही, त्याचे बाबा नाहीत. आणि मग घरात गेल्यावर असं कॉलेजमधनं किंवा कामं करून घरात गेल्यावर असं वाटायचं की काय म्हणजे खूपच काहीच काम नाही, आता काय करायचं.
रिकामं घर.
म्हणूनच मग मी थोडासा विचार केला, थोडं वाचन केलं, अभ्यास करायला सुरुवात केली आणि मग त्याचे सगळे माझ्याकडे डेटा होता. त्याच्या शाळेमध्ये मी डेटा मिळवला होता काही काही, की योगाचा काय उपयोग होतो मुलांना या. आणि मग मी असं ठरवलं की हँडिकॅप आणि नॉर्मल मुलं ह्यांच्याच ॲडोलेसन्स स्टेजमधल्या डेव्हलपमेंटवरती आपण कम्पॅरेटिव्ह तुलनात्मक अभ्यास करावा. आणि मग मी तो सुरू केला.
PhD केलीस त्याच्यातच?
मग त्याच विषयामध्ये मी PhD केली की ज्या वेळेला ह्यांची सिक्रिशन सगळी होतात तर ती नॉर्मल मुलांसारखीच त्यांची सिक्रिशन्स असतात, पण त्यांना आउटलेट नसल्यामुळे ते नॉर्मल मुलांसारखं बिहेवियर करू शकत नाहीत.
बर. नॉर्मल मुलांची.
तर मग how to subside that secretions with yoga असा मी टॉपिक घेतला आणि त्याच्यावरती मी डॉक्टरेट केली नंतर. म्हणजे त्याच्यात माझं सायकोलॉजी आलं, माझं हँडिकॅपचं सगळं नॉलेज मला वापरता आलं, कारण मी प्रॅक्टिकल नॉलेज होतं, मी सगळं भोगलेलं होतं ते.
बर.
आणि योगाचं पण महत्व मला त्यांना डेटा होता माझ्याकडे.
डेटा होतास तुझ्याकडे, पण तुझ्या निखिलला काही तुझ्या ते योगाचा किंवा काहीच उपयोग होऊ शकला नाही.
कारण त्याची हालचाल त्याच्या अंगा प्रचंड रिजिडिटी होती त्याच्यामध्ये.
तो हँडिकॅप पूर्ण होता. आणि ती रिजिडिटी बद्दलही तू सांग बरं की वाढते, काय फरक पडतो मुलांच्या?
<coughs> नाही तो हां, म्हणजे तो मुळात सेरेब्रल पाल्सीमध्ये रिजिडिटी येतेच. म्हणजे पावलं पण त्याची पूर्ण टेकत नाहीत, अशी चौड्यावरती तो उभा राहायचा.
येतेच.
मग त्याला स्प्लिंट्स वगैरे लावून आम्ही उभं करायचो, की खाली जास्तीत जास्त टेकायचा प्रयत्न करायचो, पण ते झालं नाही. आणि सगळे हात, पाय, सगळे जॉइंट्समधनं लाकडासारखं शरीर झालं होतं. कुठूनही वाकायला म्हणजे खूप त्रास व्हायचा करायला ते.
मग त्यामुळे गरम पाण्याने अंघोळ केली की थोडंसं लूज पडायचं.
थोडा वेळ तेवढं.
मग तेवढा वेळ त्याचं करेपर्यंत थोडं लूज असायचं. पण जसं-जसं त्याचं वय वाढत गेलं तशी त्याची रिजिडिटी पण वाढत गेली. आणि मग म्हणजे मग तरी मी त्याला गाडीवरून सगळीकडे पुढे बेल्ट बांधून फिरवायची स्कूटरवर.
स्कूटरवर. बापरे!
नंतर-नंतर त्याला म्हणलं की निखिल यायचं का? तर तो मानेनी नाही म्हणायचा.
तोच नको म्हणायचा.
कारण त्यांनी तो स्कूटरवर बसला की हात असे, पाय त्याचे असे हे व्हायचे, वाकले गेले होते आत, त्यामुळे त्याला त्रास व्हायचा.
आणि 20 वर्षाचा जवळजवळ तो होऊन गेला. त्याची उंची वगैरे सुद्धा म्हणजे ते कठीणच होतं.
5-5.5 फूट होता.
म्हणजे मोठ्या प्रौढ मुलाला किंवा माणसाला प्रौढासाठी सगळं करण्यासारखंच ते होतं.
प्रौढच होऊन गेला ना तो. हं.
आणि मग तो गेल्यानंतर तू PhD केलीस.
तो गेल्यानंतर.
त्या PhDचा तुला पुढे काही नोकरीत वगैरे फायदा झाला का?
नाही, नोकरीत काही फायदा होणार होता म्हणून मी केलीच नाही. मला एक त्या विषयाचं नॉलेज होतं आणि मला त्या विषयाच्या इतर लोकांना काही मार्गदर्शन करता आलं त्याच्यातून, म्हणून मी तो अभ्यास केला.
करता आलं तर.
तो 2001 ला गेला आणि मी 2007 ला PhD केली.
आताही तू काउन्सिलिंगचं काम करतीस, ते कुठल्या स्वरूपाचं काउन्सिलिंग करतीस?
हो. आता मी जे हँडिकॅपच्या फील्डमध्ये अजूनही काम करते ते करतेच.
बर,
म्हणजे आता फक्त मी होऊन जाऊन करत नाही. माझ्या घरी कोणी आलं तर तेवढं हां.
बोलवतेस,
आणि बाकी सगळ्या प्रकारचं काउन्सिलिंग म्हणजे आपण ज्याला म्हणूया सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स, म्हणजे इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम्स, आर्थिक प्रॉब्लेम्स, मॅरेज काउन्सिलिंग किंवा सगळ्या प्रकारचं म्हणजे जे जे प्रॉब्लेम्स, कॉन्फ्लिक्ट्स असतील त्या सगळ्यावरती मार्गदर्शन आणि समुपदेशनाचं काम मी अजूनही करते.
करतीस,
साधारणपणे सकाळी 2-3 तास काम करते मी. ट्रेनिंग प्रोग्राम्स घेते, सॉफ्ट स्किल ट्रेनिंग अर्थातच. ते सगळं जे सायकोलॉजीशी रिलेटेड जे जे काम आहे ते सगळं करते.
रिलेटेड ते सगळं घेतेस,
आणि माझ्या स्वतःच्या समाधानासाठी म्हणून मी एम्ब्रॉयडरी करते, एम्ब्रॉयडरीचे क्लासेस घेते 2 दिवस आठवड्यातनं, की शेवटी आता तरी किमान आपण आपल्याकडे बघावं. कारण इतके दिवस ज्या वयामध्ये तरुण लोकं व्यायाम करतात, तरुण लोकं काही डाएटचे प्लॅन सक्सेसफुली पार पाडतात, असलं मला काही करायला जमलं नाही, कारण माझ्याकडे वेळच नव्हता तेवढा.
काही करता आलं नाही.
आणि जेवायलाच मिळेल की नाही ही खात्री नव्हती, तर डाएटचं कुठलं जेवते मी. कधीतरी मिळाला वेळ तर एवढा मोठा कप भरून चहा आणि त्याच्यावर 2 बिस्किटं खायची आणि झोपायची, असं कितीतरी वेळा मी केलंय. त्यामुळे अकॅडमिकली मला पुढे जायचं होतं, पण जेवढं शक्य झालं त्याला सांभाळून आणि बाकीच्या सगळ्या परिस्थितीवरती मात करून तेवढा मी जाण्याचा प्रयत्न केला.
आणि तू खूप जणींना किती तुझ्या वाढदिवसानिमित्त काहीतरी टॉप्स भरून the less, ते किती होता आकडा तो?
<chuckles> मी जेव्हा 65 झाले, म्हणजे मला 65 वर्ष पूर्ण झाली, त्या वर्षी मी असं एक जनरल आपण असं बोलता बोलता म्हणतो, चला या वर्षीचा माझा संकल्प असा आहे की 65 एम्ब्रॉयडरीचे टॉप्स 65 लोकांना द्यायचे.
65 मैत्रिणींना भेट the less तू, सगळ्यांना भेट the less.
मैत्रिणींना, ओळखीच्या लोकांना, नातेवाईकांना सगळ्यांना भेट दिले आणि ते 65 मी ठरवले, पण माझे 72 झाले.
बापरे. आणि तू साड्या सुद्धा खूप भरलेस.
पुष्कळ पुष्कळ साड्या झाल्यात.
आणि तू आताही तुझ्याकडे देतात लोक की पैसे देतो आम्ही, तू आम्हाला भरून दे,
हो, अजूनही मी करते. म्हणजे ते खरं मी व्यवसायाच्या दृष्टीने करत नव्हते, हौस म्हणून करत होते, पण ते ऑटोमॅटिकली आता व्यवसायात कन्व्हर्ट झालंय.
व्यवसायासारखंच.
पण आता मीच थोडं कमी केलंय, म्हणजे करते अजून मी.
डोळ्याला त्रास होऊ शकतो.
म्हणजे अजून नाही होतंय, पण होऊ शकेल, म्हणजे आता माहिती नाही मला काय ते. त्यामुळे मी करते अजून काम करते, पण थोडं कमी केलंय आता.
आता तू ह्या सगळ्या तुझ्या संघर्षाचं आपण कथा ऐकली, तर तू आता नव्या मुलींना किंवा तरुण पिढीला काय सल्ला देशील ह्यातून?
आता तरुण पिढीच्या लाईफस्टाईलमध्येच खूप बदल आहेत सध्या. आमची लाईफस्टाईल फार वेगळी होती. पण तरीसुद्धा एक तर सगळ्यांना कॉमन असणारी गोष्ट आहे की कुठल्याही डेव्हलपमेंटच्या स्टेजमध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि ते प्रॉब्लेम्स जर आले तर कुठेही त्याच्याबद्दल वाईट किंवा निराशावादी दृष्टिकोन न ठेवता अगदी हसतमुखाने ते ॲक्सेप्ट करा. तुम्ही जितके हसत ॲक्सेप्ट करता तितके ते सोडवायला जास्त मदत होते. आणि त्यामुळे आता आपण बघतो की बारीक सारीक गोष्टींच्यामुळे निराशा येते. मीच आता बघती की डिप्रेशनच्या प्रचंड केसेस येतात. डिप्रेशन हा शब्द इतका सोपा नाहीये, सहजासहजी डिप्रेशन यावं इतका सोपा नाहीये. पण हल्ली बारीक सारीक, कारण ही नकाराचीच सवय राहिली नाही आता मुलांना.
बरोबर.
सगळं हवं, तोंडातून बाहेर पडलं की हवं. आणि त्याच्यामुळे मी एवढंच सांगेन की जी परिस्थिती आपल्यावर आलेली आहे, जे आपल्याकडे आहे त्याचा वापर करा, आपलं पोटेन्शियल मॅक्सिमम वापरा आणि सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी सज्ज राहा. अगदी हसतमुखाने सगळ्या, त्याच्यासाठी आपण बघतो की सोशल लाईफ आपलं चांगलं पाहिजे, मैत्रिणी पाहिजेत, आपलं सगळ्यांची जाणं येणं घरात, म्हणजे कम्युनिकेशन खूप चांगलं असलं पाहिजे सगळ्यांशी.
पाहिजे.
आणि आपल्याला खूप उशिरा कळतं की आपण आपल्या स्वतःकडे बघावं. आत्ता ह्या तरुण पिढीला खूप लवकर कळतं की आपल्यासाठी काहीतरी करावं, पण म्हणजे आपण त्यांच्याकडून तेवढं तरी शिकावं की आता तरी निदान आपण आपलं आयुष्य जगावं. ह्या गोष्टींसाठी मी खूप मनापासून सगळ्यांनाच असं सांगेन की स्वतःच्या बरोबरच आपली फॅमिली, आपल्या मैत्रिणी, मैत्रिणी तर पाहिजेत, त्याच्याशिवाय लाईफच नाही. हे सगळं पाहिजे. आपण स्वतः जर ट्रान्सपरंट आणि प्रामाणिक असू तर आपल्या बरोबर खूप माणसं असतात, आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
येतात मदतीला.
नक्कीच येतात. कारण मला खूप चांगला अनुभव आहे. माझ्या बहिणी, माझे भाऊ, माझे आई-बाबा कधीच कोणी मला निखिलवरून काहीच बोलले नाहीत किंवा त्याच्याकडे कधी तिरस्काराने बघितलं नाही. त्यांचा मला प्रचंड सपोर्ट होता. त्यामुळे एवढ्या लहान वयात जरी ते गेले असले मिस्टर माझे, तरी मी पटकन त्याच्यातून बाहेर पडायला मला मदत झाली.
आणि तू त्याला कष्ट करून, शारीरिक श्रम, आर्थिक पाठबळ निर्माण करून, तू वाटेल त्याला फॉल पिको करून सुद्धा पैसे कमवलेस आणि त्याला 20 वर्षापर्यंत नीट वाढवलंस.
हो, हो, हो. येस, येस, अगदीच.
खूप कौतुकास्पद आहे तुझा संघर्ष.
म्हणजे
यातनं लोकांना काही, तरुण मंडळींनी काही प्रेरणा घेतली तर नक्कीच ते आपल्या podcast चं यश ठरेल. तू आपल्या इथे आलीस त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.